सोलापूर महानगरपालिकेच्या मालमत्ता कर विभागामार्फत यावर्षी वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून कर संकलनाचं काम करण्यात आलेलं आहे आणि पहिल्या 6 महिन्यामध्ये महानगरपालिकेच्या कर विभागामार्फत 155 कोटी रुपयाची नेट वसुली झालेली आहे आणि पुढच्या वर्षभरामध्ये किंवा अजून 6 महिन्यामध्ये साधारणतः अजून 100 कोटी रुपये वसूल करण्याचं उद्दिष्ट आम्ही निश्चित केलेलं आहे. तर मागच्या 6 महिन्यामध्ये ज्या करदात्यांनी स्वतःच्या प्रलंबित कराचा किंवा चालू कराचा भरणा करून महापालिकेला सहकार्य केलं आहे, ते सर्व करदात्यांचं महानगरपालिका अगदी मनापासून आभार मानतं. आणि ज्या मिळकतदारांकडे कराची थकबाकी किंवा चालू कर बाकी आहे, अशा मिळकतदारांनी विहित कालावधीमध्ये कर भरून महापालिकेला सहकार्य करावं असे आवाहन करण्यात येतं. यासोबतच मागच्या 21 ऑगस्टपासून आपण <clears throat> शास्ती व नोटीस फी आणि दंडामध्ये आपण 100% शास्ती माफीची आपण योजना, आभा योजना आपण राबवलेली आहे. या योजनेमध्ये आत्तापर्यंत जवळपास 30,000 लोकांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे आणि या योजनेमध्ये सुद्धा जवळपास 55 कोटीची वसुली झालेली आहे. सोबतच नागरिकांनी 29 कोटीच्या शास्ती माफीसुद्धा याच्यामध्ये लोकांना लाभ झालेला आहे. तरी परत या योजनेला आम्ही 15 ऑक्टोबरपर्यंत मुदतवाढ दिलेली आहे. तरी परत एकदा शहरवासियांना आवाहन करायचं की ज्या थकबाकीदारांकडे शास्तीची रक्कम प्रलंबित आहे किंवा ज्या लोकांचा करभरणा करायचा राहिलेला आहे, अशा लोकांनी करभरणा करून या 100% शास्ती माफी योजनेचा लाभ घ्यावा.